नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. मी पण मजेत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे सीताफळ तोडण्यासाठी. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, ते समोरचं डोंगर दिसतंय ना तुम्हाला, तिथे जायचं आहे सीताफळ तोडण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ पण चांगला होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आलो आहे मित्रांनो जवळ, इथं आहे सीताफळाचं झाड एक दिसले आपल्याला. तर हे पहा सीताफळ, किती सीताफळ आलं ते यंदा, हे आपण पाहू शकता. आपल्याला एक चांगलं सीताफळ सापडलं इथं. तुमच्याकडे आहे का सीताफळ ते कमेंट करून सांगा, आणि कोणी कोणी खाल्ले सीताफळ त्याने पण कमेंट करून सांगा. तर हे पाहू शकता, हे खारतोयाने किती सीताफळ खाल्ले त्यांनी. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करा. आजचा व्हिडिओ अतिशय चांगला होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आता आपण बरंच लांब आलो आहे मित्रांनो सीताफळ तोडण्यासाठी. तर इथे एक छोटीशी विहीर आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. तर आपण पाहू शकता, इथे एक छोटीशी विहीर आहे आणि इथे उमराचं पण झाड आहे. तर आता आपल्याला किती सीताफळ सापडते ते पाहूया. आपल्याला इथे एक पिकलेलं सीताफळ सापडलंय. हे पहा. तर आता बसलोय सावलीमध्ये. या मित्रांनो सीताफळ खायला. हे पहा, आपल्याला एक सीताफळ सापडलेलं पिकलेलं. या सीताफळ खायला. या मित्रांनो सीताफळ खायला. तर मित्रांनो, कोणाला सीताफळ खायचं असेल तर आमच्या गावाकडे या मित्रांनो, भरपूर सीताफळ आहेत आमच्या गावाकडे. लय गोड सीताफळ आहे मित्रांनो, या खायला. तर मित्रांनो, आपल्याला सापडले आहेत एवढे सीताफळ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.